नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना हा 3 सप्टेंबरला संपत आहे. भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा महिना. या महिन्यात सणवार, व्रतवैकल्य तसेच अनेक धार्मिक कार्य केली जातात. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवार हा भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला एक महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. हे फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते तोडून घरी आणायचे आहे. धार्मिकदृष्ट्या हे फूल अतिशय महत्त्वाचे आहे. या फुलाला गोकर्ण किंवा अपराजिता म्हणून ओळखले जाते. हे फूल पांढऱ्या आणि निळ्या रंगामध्ये आपल्याला मिळते. तर आपल्याला निळ्या रंगाचे फूल कुठे दिसले तर ते तोडून आपल्या घरी आणायचे आहे. हे फूल तुम्हाला श्रावण संपण्या अगोदर दिसले तर तुमची करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या मनातल्या आशा आकांक्षा लवकर पूर्ण होतील. मनातली एखादी कठीणातली कठीण इच्छा अगदी 100% पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरातले दारिद्र्य नाहीसे होऊन आपल्या घरात चौबाजूनी पैसा येण्यास सुरुवात होईल. तर या फुलांचा प्रभावी उपाय कसा करायचा आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यातच करायचा आहे. श्रावण संपण्या अगोदर तुम्ही हा उपाय करावा. तुम्ही श्रावण महिन्यात कधीही हा उपाय केला तर चालतो, पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर त्याचे अधिकच आपल्याला फळ मिळणार आहे. कारण श्रावणातल्या सोमवारी शिवतत्व हे जास्त प्रमाणात जागरूक असते. गोकर्णाच्या फुलाला महादेवांच्या पूजेमध्ये खूपच महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारी तुम्ही हा उपाय केला त्याचे लवकरच फळ तुम्हाला मिळणार आहे. गोकर्णाच्या फुलाचे इतके महत्त्व का आहे हे पहिल्यांदा आपण जाणून घेतले पाहिजे. गोकर्णाच्या फुलामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार असतो. या फुलामध्ये माता लक्ष्मी नांदते. गोकर्णाचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. भगवान विष्णू, शिवशंकर, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गा मातेच्या पूजनात गोकर्णीच्या फुलाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. शास्त्रात गोकर्णाच्या फुलाचे अनेक धार्मिक महत्त्व सांगण्यात आले आहे. गोकर्णाच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता असे म्हणूनही संबोधले जाते. गोकर्णीच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाचा संबंध हा धनाची देवी लक्ष्मीशी येतो. त्यामुळे गोकर्णाच्या फुलामुळे घरात आर्थिक समृद्धी येते. गोकर्ण फुलाच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांती लाभते, भगवान विष्णूंची कृपा लाभते. म्हणूनच गोकर्णीच्या फुलाला धार्मिक महत्त्व खूप आहे. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे फूल तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कुठेही दिसले तर तोडून तुम्ही घरी आणायचं आहे. हा उपाय तुम्ही श्रावणात कधीही करू शकता. अजून श्रावण संपायला आपल्याला 3 सप्टेंबरपर्यंतचा वेळ आहे, तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सोमवारी केला तर खूपच चांगला परिणाम आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, सतत आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल, कष्टाच्या मानाने आपली आर्थिक प्रगती होत नसेल, घरामध्ये जो काही पैसा येतो तो टिकत नसेल, म्हणजे पैसा येण्या अगोदरच तो खर्च करण्याचा हिशोब झालेला असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर हा उपाय आपण श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. या उपायाने आर्थिक स्थैर्य तर प्राप्त होणार आहेच, त्यासोबत धनधान्याचीही कधी कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे अनेक मार्ग आपल्याला उपलब्ध होणार आहेत. या उपायाने आपली आर्थिक स्थिती तर भक्कम होणार आहेच, याशिवाय आपले घरातील दारिद्र्य ही नाहीसे होणार आहे. यामुळे आपल्या कुटुंबाला सोन्यासारखे दिवस येणार आहेत. आपलं एखादे कर्ज फिटत नसेल तर ते फिटण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हे फूल कोठे दिसले तर घरी आणायचे आहे. या फुलामध्ये पांढऱ्या व निळ्या रंगाची फुले असतात, तर त्यातले आपल्याला निळ्या रंगाचेच फूल घ्यायचे आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे. त्यामध्ये 21 काळे तीळ टाकायचे आहेत. त्यासोबत त्या पाण्यामध्ये थोडे कच्चे दूध मिक्स करायचे आहे. हा पाण्याने भरलेला कलश, गोकर्णीचे फूल आणि 2 अगरबत्ती घेऊन आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचे आहे. त्यानंतर तेथे गेल्यावर आपण अगरबत्ती लावून गोकर्णीचे फूल थोडे पाण्याने ओले करायचे आहे आणि ते भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जल अर्पण करायचे आहे. जल आपण जे घरातून नेलेले आहे त्यामध्ये काळे तीळ कच्चे दूध आहे, हे जल आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. हे करत असताना आपल्याला इथे एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्युमुक्षय मामृतात. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युमुक्षय मामृतात. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणणे शक्य नसेल तर हा मंत्र तुम्ही 16 वेळा म्हणू शकता. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण आपल्या समस्या भगवान शिवशंकरांना सांगायच्या आहेत. आपल्या मनोकामना ज्या आहेत ते भगवान शंकरांना सांगायचे आहेत. हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपली प्रार्थना झाल्यानंतर आपण जे फूल अर्पण केले आहे ते आता उचलून घ्यायचे आहे आणि हे गोकर्णीचे फूल आपण घरी आणायचे आहे. गोकर्णीचे फूल तर शुभ फलदायी आहेच, त्यासोबत आपण ते शिवलिंगावर अर्पण करून आपण केलेल्या मंत्र उच्चाराने ते आणखीनच प्रभावशाली होणार आहे. हे फूल लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या घरातील पैशाची जी जागा असते त्या ठिकाणी हे फूल आपल्याला ठेवायचे आहे. आपल्या घराकडे लक्ष्मी खेचून आणण्याचे काम हे फूल करते. या गोकर्णीच्या फुलामुळे आपल्याला पैसा मिळवण्याचे अनेक दरवाजे खुले होणार आहेत. आता आपल्याला असे वाटेल की आपण हा उपाय केला म्हणजे आपल्याला काही कष्ट करावे लागणार नाहीत, तर तसे नाही, तर आपण कष्टही करावे लागणार आहेत. कारण माता लक्ष्मी तेथे स्थिर होते जेथे कष्ट केले जातात आणि त्यासोबत माता लक्ष्मीची उपासनाही केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा उपायही करावा लागणार आहे आणि त्यासोबत आपण कष्टही प्रामाणिक करावे लागणार आहेत, तरच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य प्राप्ती होणार आहे. हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यात करायचा आहे. श्रावणातल्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर सोमवारी उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रावण महिना संपण्या अगोदर कधी हा उपाय केला तरी चालेल. त्यासोबतच आपल्याला आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आपले एखादे काम अडकले असेल किंवा ते पूर्ण होत नसेल, काम होत आहे असे वाटते पण शेवटी ते काम पूर्ण होत नाही, तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे त्या व्यक्तीवरून गोकर्णीचे फूल व खडे मीठ 7 वेळा उतरून टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलामुलींची विवाह ठरण्यासाठी अडचणी येत असतील किंवा मनासारखे स्थळ येत नसेल, विवाह जुळून येत नसतील, तर आपण मुलगा किंवा मुलगी कोणाची लग्न ठरत नसेल तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय करायचा आहे. खडे मीठ व गोकर्णीचे फूल आपल्या हातामध्ये घेऊन विवाह इच्छुक मुलगा किंवा मुलगीवर 7 वेळा उतरून ते टाकायचे आहे. गोकर्णीच्या फुलाचा आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घरी कोणी आजारी असेल तर त्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. तर गोकर्णीचे फूल आपण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. हा उपाय आजारी व्यक्तीने स्वतः केला तर चालतो, त्यांना शक्य नसेल तर घरातील कोणीही हा उपाय केला तर चालतो. त्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून पाणी आणि गोकर्णीचे फूल घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. तेथे आपण शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे, त्यासोबत गोकर्णीचे फुले अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आहे. आजारी व्यक्ती स्वतः असेल तर त्यांनीही भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे आणि जर घरातले दुसरे कोणी गेले असेल तर त्यांनी त्या आजारी व्यक्तीचे नाव घेऊन भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तेथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर ते गोकर्णीचे फूल आपल्या हातात घ्यायचे आहे, नमस्कार करायचा आणि ते फूल घरी घेऊन यायचे आहे. आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये हे फूल ठेवायचे आहे. या उपायाने आजारी व्यक्तीच्या तब्येतीमध्ये फरक तर जाणवेलच, त्यासोबतच आपल्या घरातील आर्थिक समस्याही सुटतील. लक्ष्मी खेचून आणणाऱ्या गोकर्णीच्या फुलाचे अनेक महत्त्वाचे उपाय आहेत, तर त्यामधील 3 महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. या गोकर्णीच्या फुलाला धार्मिक महत्त्व आहे. या फुलामध्ये माता लक्ष्मी नांदते. या फुलाची वेल आपल्या अंगणात असणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या अंगणामध्ये याची वेल लावणे शक्य असेल तर तुम्ही या गोकर्णीच्या फुलाची वेल जरूर लावावे. या श्रावण महिन्यामध्ये या गोकर्णीच्या फुलाचा प्रभावी उपाय करा. आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्यासाठी आणि आपली करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये हा उपाय नक्की करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.